देशासह राज्यातील हवामानात अनेक मोठे बदल झाले असून आज शनिवारपासून पुढील चार दिवस मुसळधार पाऊस पडणार असा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तवला आहे. सध्या उत्तर पश्चिम बंगालचा उपसागर आणि लगतच्या परिसरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे. त्यांच्या प्रभावामुळे पुढील आठवडाभर पूर्व आणि मध्य भारतात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्र, केरळ, तामिळनाडू, कर्नाटकात पुढील दोन ते तीन दिवसात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. त्याचवेळी हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये वीस ऑगस्टपर्यंत हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. दुसरीकडे जम्मू काश्मीर, लडाख व उत्तर प्रदेश आणि पूर्व राजस्थानमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. भारतीय हवामान खात्याने आज शनिवारपासून महाराष्ट्रात पावसाचा इशारा दिला आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, अकोला, वर्धा, वाशिम, यवतमाळ अनेक जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातही काही ठिकाणी शनिवारपासून जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर आणि जळगाव जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे.